स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. तर आज आम्ही इकडे आलेलो होतो नांदगावमध्ये, आमच्या काही काम होतं, तर काम आवरल्यानंतर आम्ही आलेलो आहोत इथे शिवसृष्टी पाहायला. तर इथे
थोडंसं पुढं चला ना, म्हणजे आपल्याला.
महाराजांची खूप मोठी प्रतिमा आहे. आम्ही आल्याबरोबर इथे बरेच फोटो वगैरे काढले. इथे बघा मेन गेट आहे आणि इथे खूप छान कारंजे वगैरे असतात, पण आता सध्या पाणी बंद आहे, इथलं पाणी वगैरे नाही आहे, त्यामुळे हे बंद आहे, नाहीतर खूप छान दिसतं. आणि खूप छान महाराजांची प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. पावसाचं वातावरण झालंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. तर भरपूर फोटो वगैरे काढले आम्ही, पण आता सध्या फोटो काढण्यासाठी कोणी नाही, आम्ही दोघंच आहोत इथं. कॉलेज आहे इथे बाजूला, कॉलेजच्या मुलं वगैरे येत असतात, तर त्यांच्याकडनं आम्ही फोटो काढले. तर हां, पावसाचं वातावरण झालंय.
चला आता आपल्याला उशीर झालेला आहे, आता निघायला पाहिजे. पाण्या पावसाचं.
आम्ही आलो होतो तेव्हा पावसाची भुरभुर चालूच होती आणि त्यामुळे आम्ही काही इथे जास्त थांबलो नाही. चला आता जायचं आपल्याला घराकडे.
कशी वाटली शिवसृष्टी?
खूप छान. <laughs> मी पहिल्यांदाच बघितली.
छान, सुंदर आणि भव्य दिव्य.
मी कधी येत नाही इकडे, यांचे काम असतात, हे येत असतात, पण मी येत नाही कधी, पहिल्यांदाच आलेली आहे. तर इथे बघू शकता, ही आहे शिवसृष्टी. इथे अजून भरपूर काम बाकी आहे, झाडं वगैरे लावायचे बाकी आहेत. आणि जे भिंतीवर कोरलेले आहे ना ते शिल्प, 3D शिल्प आहेत, ते खूप सुंदर आहेत. आणि मी इथे दोन चाफ्याची झाडं दिसले मला, तर दोन चाफ्याच्या झाडाच्या छोट्या छोट्या फांद्या घेतलेल्या आहेत. इथे अजून भरपूर झाडं लावायचे बाकी आहेत. दुसऱ्या वेळेस येताना आम्ही पण काही रोपं घेऊन येऊ आणि इथे लावू. आत्ता येताना आम्ही रोपं आणले नाही, कारण की आमचं नक्कीच ठरलेलं नव्हतं इथे येण्याचं, कारण की घरून निघतानाच पाऊस चालू होता आणि आमचं आजचं खूप महत्त्वाचं काम होतं आणि अगदी वेळेवर जायचं होतं तिथे. त्यामुळे आम्ही येताना काही शूटिंग केली नाही, घरून निघताना कोणतीच शूटिंग केली नाही, कारण की घरचे कामं आवरून निघायचं म्हटलं तर खूप घाई होते आणि माझं काही आजचं ठरलेलं पण नव्हतं ब्लॉग करायचा. आम्ही इथे आलो म्हणून हा ब्लॉग शूट केला, कारण की इथे खूप छान वातावरण होतं, पाऊस चालू होता तरीसुद्धा आम्ही इथे थोडा वेळ थांबलो. आणि कंपाऊंडच्या बाहेर पण काही झाडं लावलेले आहेत, तर तिथून पण मी थोडेसे झाडं घेतले. सध्या पावसाळ्यामध्ये भरपूर झाडं वाढतात, झाडांच्या फांद्या छाटणीला आलेल्या असतात, त्यामुळे मग मी एक एक फांदी घेतलेली आहे. तसेही बघा हे झाडं खाली पडलेले आहेत, ते आता छाटण्यातच जातील. तर चला उशीर होतोय, पाऊस येतोय, आता आम्ही निघालेलो आहोत घराकडे. चला आता निघालो, पाऊस येतोय, पावसाचं वातावरण झालंय. आणि इथं खूप मोठं आहे.
किती दिवसात आणलं तुम्ही?
आम्ही ज्या रस्त्याने चाललेलो आहोत त्या रस्त्यावर बघा अजिबात ट्रॅफिक नाही, जास्त गाड्या नाहीत, त्यामुळे आम्ही शूटिंग केलेले आहे. आणि या रस्त्यावरती खूप छान दोन्ही बाजूनी झाडं, शेती खूप छान छान होतं, त्यामुळे मी इथे शूटिंग केलेली आहे. नाहीतर अशी कधी आम्ही गाडीवर शूटिंग करत नाही आणि करायला पण नाही पाहिजे.
काय फुलं आवडतात काय माहिती यांना. रोडवरतून फुलं कुठून बी फुलंच जमा करतात. गार्डनमध्ये इतकायले फुलं होते. तुटता का येऊ तोडायला? तो छोटे छोटेच कवळ्या कवळ्या फांट्या घ्या. काय कुठून पण चालतंय यांचं कलेक्शन फुलांचं.
तर आम्ही रस्त्यात थांबलो तर हे झाड कशाचं आहे काय माहीत, मला पण नाही माहीत. हे बघा, हे समोरचं
काहीतरी आहे त्याला.
वेगळंच दिसलं म्हणून आम्ही थांबलो थोडा वेळ, पण त्याची माहिती नाही आम्हाला, म्हणजे आम्हाला दोघांना पण माहिती नाही कशाचं काय माहीत.
हा,
दिसतंय रामफळासारखं. आणि इथे परत एकदा आम्ही थांबलेलो आहोत, कारण की इथे आम्हाला दिसलेलं आहे वडाचं झाड आणि त्या वडाच्या झाडाच्या पारंब्या मला घ्यायच्या होत्या तेल बनवण्यासाठी. तर मग आम्ही इथे थांबलो आणि मग मी वडाच्या पारंब्या तोडल्या. तर वडाच्या पारंब्या तोडताना यांनी उभी शूटिंग केलेली आहे, त्यामुळे ती क्लिप थोडीशी वेगळी आलेली आहे.
कवळ्या कवळ्या घ्या, कवळ्या कवळ्या घ्या. काय तिकडे लय मोठे होते मागच्या वेळेस. या झाडांना कमी आहे झाड.
कोणतं मंदिर आहे इथं? हा, तर इथे बघा नागापूरचं मंदिर आहे. आणि इथे ना लोक असे श्रावण सोमवारी येतात बघा.
जुनं मंदिर आहे.
महादेवाचं मंदिर आहे इकडे. आणि इथं
काय माहिती आपल्याला पता नाही.
नागापूरमध्ये महादेवाचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि याच परिसरामध्ये हा डॅम आहे. इथे भरपूर पाणी असतं. आता सध्या खूप पाणी आलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर भरपूर लोक श्रावण सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये जातात. आता सध्या पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे आम्ही काही तिथे थांबलो नाही. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत घरी. घरी आल्याबरोबर यांनी उघडलं दुकान, कारण की बऱ्याच वेळचं दुकान बंद होतं आणि आल्याबरोबर आम्हाला दुकान उघडावं लागतं अगोदर. त्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि जेवायला बसलो. तर आता आम्ही फ्रेश झालो आणि जेवायला बसलो. जाताना पण पाऊस होता, येताना पण पाऊस होता, अजून पण पावसाची भुरभुर चालूच आहे, त्यामुळे थोडीशी थंडी वाजते म्हणून यांनी स्वेटर घातले. <laughs>
इंजेक्शन नव्हतं का घेतलं काल?
कालचं मांजराचं इंजेक्शन घेतलेलं होतं म्हणून थंडी वाजत होती त्यांना. आणि जेवायला बनवलेली आहे आज मी पत्ताकोबी आणि सोबत काकडी. तर चला जेवण करू. जेवण केल्यावर झाडं लावायचे आहे की नाही.
तर आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी लगेचच झाडं लावायला घेतले. झाडं लावताना जे आम्ही फांद्या आणलेल्या होत्या झाडाच्या, ते व्यवस्थित कट करून घेतल्या, त्याचे पानं कट करून घेतले. आणि झाडं लावण्यासाठी मी कोरफड आणलेली होती, तर ते कोरफडच्या जेलमध्ये डीप करून त्या काड्या लावायच्या असतात. तर व्यवस्थित कोरफड जेलमध्ये डीप करून मी त्या काड्या लावलेल्या आहेत. आणि इथे एका फांदीला ना फुलं आलेले आहेत, तर मी ती फांदीचे फुलं कट केले नाही. आता सध्या तरी छान दिसत होते, त्यामुळे मी ते कट केले नाही, सुकल्यानंतर कट करेल. आणि सर्व झाडं व्यवस्थित लावून झाल्यानंतर बघा मी तुम्हाला इथे झाडं दाखवत आहे. अशा पद्धतीने मी झाडं लावले. फुलं बघा किती छान दिसत आहेत, त्यामुळे मी ते कट केले नाही. इथे मी गुलाबाच्या काड्या अगोदरच लावलेल्या होत्या आणि आता आणलेले झाडे अशा पद्धतीने लावलेले आहेत. आणि दोन चाफ्याचे झाडे थोड्याशा मोठ्या कुंडीमध्ये लावलेले आहेत. काही जणांना गावाला गेल्यानंतर किंवा दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर, बाहेर गेल्यानंतर वस्तूंचं कलेक्शन करायला आवडतं, पण मला मात्र झाडांचं कलेक्शन करायला आवडतं. जिकडे गेले ना तिकडे मी कुठून ना कुठून झाडं आणतच असते, त्यामुळे माझ्या घरी भरपूर झाडं आहेत. आणि बघू शकता तुम्ही झाडांची किती गर्दी झालेली आहे, तरीसुद्धा मला झाडं लावायला खूप आवडतं. मी झाडं लावत होते तोपर्यंत हे दुकानामध्ये बसले आणि सर्व झाडं लावून झाल्यानंतर हे आले झाडं पाहण्यासाठी. तर त्यांनी पाहिले झाडं कशा पद्धतीने मी लावलेले आहेत. तसे मी ज्या झाडांच्या काड्या लावल्या ना त्या झाडांवरती प्लॅस्टिकची पिशवी बांधून ठेवत असते, त्यामुळे झाडांना लवकर फांद्या फुटतात. तर आता सध्या काही मी प्लॅस्टिकच्या पिशव्या बांधलेल्या नाहीत, कारण की खूप हवा येते ना तेव्हा त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या इकडे तिकडे वाऱ्याने हलतात आणि मग त्या झाडाच्या कटिंग्स पण हलतात आणि झाडाच्या कटिंग्सला अजिबात डिस्टर्ब करायला नाही पाहिजे एकदा लावल्यानंतर. सर्व झाडांच्या कटिंग्स व्यवस्थित लावून झाल्यानंतर ओट्यावर खूप घाण झालेली होती, झाडांचा पाला आणि माती पडलेली होती, ते अगोदर मी स्वच्छ करून घेतलं. आणि झाडांच्या कटिंग्स लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या इथेच ठेवल्या, कारण की इथे रोज माझं लक्ष राहतं या झाडांवरती, त्यामुळे मी सध्या इथेच समोर पोर्चमध्येच ठेवलेले आहेत. आणि नंतर झाडं आल्यानंतर मग मी ते दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या कुंड्यामध्ये शिफ्ट करते. आज मी नवीन झाडं लावले, म्हणजेच माझ्या गार्डनमध्ये आज नवीन मेंबर्स ॲड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आजचा दिवस थोडासा धावपळीचा आणि झाडं भेटल्यामुळे आनंदाचा पण गेला. तर आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.